नमस्कार, आपण पाहतात शर्यत बकासूर ब्लॉग. मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आताच फुरसुंगी येथील मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर खूप अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळाल्या. त्या म्हणजे क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल या तीनही प्रकारामध्ये अतिशय अटीतटीच्या लढती येथे पाहावयास मिळाल्या. त्याचबरोबर विशेष म्हणजे म्हातारा बलमा चाळीस चाळीस आणि त्याच्या जोडीला आजचा पायरा होता तो म्हणजे हरण्या. तर यांनी या मैदानावर एक नंबर केलेला आहे. मागील मोरगावच्या मैदानावर सुद्धा या म्हाताऱ्या बलमाने दुसरा क्रमांक मिळवलेला होता आणि या मैदानावर प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि बकासूर आणि राजा यांना दुसरा क्रमांक मिळालेला आहे या मैदानावर. तर या मैदानावरची आपण थोडक्यात क्रमवारी पाहूया. फायनलमधील तर सातव्या क्रमांकावर राहिले माणिक आणि सरपंच. सहावा क्रमांक होता शंभू आणि पिस्टन बावीस अकरा यांचा. पाचवा क्रमांक होता फाजीलराव आणि रामा यांचा. चौथा क्रमांक आला वजीर आणि मन्या आणि तिसरा आणि दुसरा क्रमांक हा दोन गाड्यांना विभागून देण्यात आला तो या प्रकारे बावऱ्या आणि पाखऱ्या आणि बकासूर आणि राजा या दोन गाड्यांना तिसरा आणि दुसरा क्रमांक देण्यात आलेला आहे. आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले म्हातारा बलमा आणि मावळकरांचा हरण्या. मित्रांनो, यामध्ये बकासूरला पैरा होता हा फुरसुंगीकरांचाच राजा आणि ग्रामस्थांनी आणि आयोजकांनी बकासूरला या मैदानावर आमंत्रित केले होते आणि हे गावचे मैदान असल्यामुळे त्यांचा गावचा बैल म्हणजेच राजा हा बकासूरच्या पैऱ्यासोबत पळवण्यात आला या मैदानावर. परंतु चांगल्या प्रकारे राजासुद्धा धावलेला आहे आणि मागील काही मैदानांवर तो फायनलमध्ये राहिलेला आहे. बरीचशी मैदाने त्याने फायनलमध्ये जिंकलेलीसुद्धा आहेत. तोच राजा या मैदानावर बकासूरला जोड होता आणि बकासूर आपण पाहिले असेल की सेमीमध्ये धावत असताना पब्लिककडे पाहत होता आणि मागीलही मैदानावर बकासूर हा सेमीमध्ये धावत असताना पब्लिककडे लक्ष देऊन धावत होता. अशा प्रकारे काही मैदानांवर म्हणजे मागील एका मैदानावर आणि या मैदानावर बकासूर हा सेमीमध्ये पब्लिककडे पाहून धावत आहे. तर मित्रांनो, या मैदानावर निराशा झालेली आहे ती म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सर्जाचा पायरा या मैदानावर होता यवतमाळकरांचा लक्षा. तर मित्रांनो, गट क्रमांक दोनमध्ये बकासूरच्या विरोधात सर्जाची गाडी ही उतरवण्यात आली आणि यामध्ये सर्जा आणि लक्षा यांना गट क्रमांक दोनमध्ये हार पत्करावी लागली. आणि त्यानंतर गट क्रमांक एकवीसमध्ये पुन्हा एकदा सर्जा आणि लक्षा यांना उतरवण्यात आले आणि त्यामध्ये अर्जुन आणि कॉकटेल हे होते या गटामध्ये गट क्रमांक एकवीसमध्ये. तर अर्जुन आणि कॉकटेल यांनी पुन्हा एकदा सर्जा आणि लक्षाच्या गाडीला पाडले आणि विजयी ठरली अर्जुन आणि कॉकटेलची गाडी. तर मित्रांनो, अशा प्रकारे परंतु अर्जुन आणि कॉकटेल या गटामध्ये गट क्रमांक एकवीसमध्ये धावत असताना सर्जा आणि लक्ष यांनी खूप अटीतटीची लढत दिलेली आहे आणि थोड्या फरकामध्ये अर्जुन आणि कॉकटेल गटामध्ये जिंकले आहेत. त्याचबरोबर रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर हा सुद्धा सेमीमध्ये मागे पडला आणि सेमीमधून आदत सुंदरला सुद्धा बाहेर पडावे लागले. आणि बकासूर आणि राजा हे फायनलमध्ये धावत असताना त्यांची गाडी ही कडेने लागली. कडेने गाडी असल्यामुळे थोडे तेरा चौदा झाले, नाहीतर बकासूर आणि राजा हे पुढील नंबरवर नक्कीच असते, कारण त्यांची गाडी ही कडेने लागली होती. असे वैभवनी सांगितले आहे की जर गाडी कडेने नसती लागली तर कदाचित आम्ही एक नंबरसुद्धा केलेला असता. आणि आता आपण वळूया एक नंबरकडे. तर एक नंबर केलेला आहे तो म्हणजे म्हातारा बालमा. हा बालमा मोरगावच्या मैदानावर सुद्धा झालेल्या मैदानावर त्याने सेमीमध्ये विजय मिळवलेला होता. तो म्हणजे संभाजीनगरचा लखन आणि लखनच्या जोडीला होता मोरगावच्या मैदानावर कॉकटेल. कॉकटेल आणि लखन यांच्या जोडीला सेमीमध्ये मोरगावच्या मैदानावर या बलमाने मात दिली होती आणि सेमीमध्ये विजयी ठरलेला होता. आणि या मैदानावर फुरसुंगीच्या बलमाला जोड होता तो मावळकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा यांनी या मैदानावर एक नंबर केलेला आहे. तर मागील झालेल्या मोरगावच्या मैदानावर बलमा हा फायनलला दुसऱ्या क्रमांकावर होता.
मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच चाळीसगाव नाशिक साईडकडून फक्त अर्जुन होता, कॉकटेल होता आणि देवाभाई आणि लखन हे आलेले नाहीत. आणि जरी आले असते तरी येथे काही नाशिक टांग्याला एंट्री नव्हती आणि सातारा छकडीवर हे मैदान चालले होते. आणि यामध्ये आपणास पाहावयास मिळाले आहे की कॉकटेलसुद्धा इतका चांगला धावणारा बैल आणि त्याच्या जोडीला होता हा अर्जुन. या गाडीलासुद्धा फायनलमध्ये यश आलेले नाही, फायनलला राहिलेली नाही. त्याचबरोबर सर्जा आणि आदत सुंदर हे सुद्धा या मैदानावर फायनलपर्यंत पोहोचलेले नाहीत. आणि बरेचसे टॉपचे बैल या मैदानावर होते. तर यामध्ये या मैदानावर पिस्टन बावीस अकराने सुद्धा चांगली कामगिरी केलेली आहे, सहावा क्रमांक मिळालेला आहे. आणि फाजीलराव हा बऱ्याचशा दिवसांनंतर आपणास दिसला होता या मैदानावर, त्याला पाचवा नंबर मिळालेला आहे. आणि वजीरला चौथा आणि बावऱ्यासुद्धा बऱ्याचशा दिवसानंतर या मैदानावर आलेला होता, तिसरा क्रमांक बावऱ्याला आणि पाखऱ्याला मिळालेला आहे. आणि बकासूर आणि राजाला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चढाओढीचे मैदान झालेले आहे. तर पुढील मैदान एकोणीस किंवा वीस तारखेला आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.